यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथे एका ज्वेलर्सच्या दुकानात दरोडा टाकणाऱ्या आरोपींना काही तासातच पोलिसांनी अटक केली आहे. राळेगाव शहरातील अनुपचंद जयप्रकाश वर्मा या सराफा व्यावसायिकाचे राळेगाव सराफा लाईन या ठिकाणी महालक्ष्मी ज्वेलर्स नावाने दुकान आहे. तीन चोरट्यांनी गॅस कटरचा वापर करून दुकान फोडून दुकानातील सोन्या चांदीचे दागिने 8,94,350 रुपयांची चोरी करून मालवाहू वाहनाने पळून गेल्याची घटना 11 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी फिर्यादी अनुपचंद वर्मा यांनी दिलेल्या तक्रारीवरून राळेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेला गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याचे आदेश दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि पोलीस ठाणे राळेगाव येथील अधिकारी अंमलदार यांच्या मदतीने तांत्रिक तसेच गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नाझीम उर्फ बाबू खान, अस्लम खान, समीर खान, हसन खान, सोहेल शहा, शफीक शहा यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी हा गुन्हा केल्याची कबुली दिली. गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा कंपनीची चारचाकी मालवाहू वाहन पोलिसांनी आरोपींकडून ताब्यात घेतलं. तसेच एक मोटरसायकल किंमत अंदाजे 90,000, तीन मोबाईल किंमत अंदाजे 30,000, गॅस कटर, सिलेंडर किंमत 6,000 आणि गुन्ह्यात चोरी केलेले सोन्या चांदीचे दागिने किंमत 7,40,350 रुपये असा एकूण 11,66,350 रुपये किमतीचा मुद्देमाल या आरोपींकडून पोलिसांनी जप्त केला. तसेच उर्वरित मुद्देमाल हस्तगत करण्यासाठी पोलीस स्टेशन राळेगाव यांच्याकडून तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा आधारसिंह सोनवणे, पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अमोल मुंडे, पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके आणि त्यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Ralegaon, Yavatmal.